ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सामाजिक कार्यकर्ते निलेश गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयकॉन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. आयकॉन प्रीमियर लीग क्रिकेटचे डे नाईट सामने परिसरामध्ये खेळाडूंना पाहता येणार आहेत आणि यामधनं नवीन खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध झालंय. त्यामधनं चांगले खेळाडू देखील घडतील. खेळाडूंना स्वतःला आजमावण्याची संधी यामध्ये मिळणार आहे आणि ही संधी सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ यांनी उपलब्ध करून दिली आहे, असं मत प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी व्यक्त केलंय. सामाजिक कार्यकर्ते निलेश गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयकॉन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वाचे भव्य दिव्य असे दिवसरात्र क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालाय. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात तसेच अमित चिंतामणी, जानकी मामा गायकवाड, महेश निमोणकर, पवन राळेभात, आकाश शेठ बाफना, विभीषण धनवडे, संजय काशीद, संतोष गव्हाळे तसेच ऋषिकेश गायकवाड, ॲडव्होकेट अमोल जगताप, शामीर सय्यद, मोहन पवार, भरत जगदाळे, हवाशेठ सरनोबत, सनी सदाफुले, अमोल पिसाळ, गणेश काळे, तात्याराम पोकळे, अजय कोल्हे विटकर, अनिल बाबर, वसीम सय्यद, संजय डोके, गणेश काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक राळेभात म्हणालेत की सध्या उन्हाची तीव्रता खूप वाढली आहे, त्यामुळे डे नाईट ही आगळी वेगळी क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी होईल. यावेळी बोलताना आयोजक महेश निमोणकर म्हणालेत की निलेश भाऊंच्या डायरीमध्ये नाही हा शब्द नाही. हे जामखेड तालुक्यातील लोकांनी कोरोना काळात पाहिलंय. लोकांना पिण्याचं पाणी आणि औषधं पुरवण्यात आली. त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. समाजासाठी खर्च करण्याची दानत लागते, ती भाऊंकडे आहे.
जामखेड तालुक्यातील मातब्बर आठ संघ मालकांकडनं तब्बल ऐंशीच्या वर खेळाडूंचा यावेळी I P एलच्या धर्तीवर लिलाव प्रक्रिया पार पडली होती. ते आठ संघ पुढील प्रमाणे: समता वॉरियर्स जामखेड संघमालक संतोष गव्हाळे आणि श्री रामशेठ निमोणकर, तसेच मेजर अकरा जायभायवाडी संघमालक श्री अशोक मुंडे, श्री संदीप ठोंबरे आणि ॲडव्होकेट अमोलराजे जगताप. आर्यन वॉरियर्स जामखेड संघमालक डॉक्टर सुशील पन्हाळकर आणि डॉक्टर आबेद जमादार, तसेच शंभूराजे सुपर किंग जामखेड संघमालक उमेश खुपसे, आलेश जगदाळे, शकील शेख तसेच मनोज अडाले. काटेवाडी वॉरियर्स काटेवाडी संघमालक दत्तात्रय वीर चेअरमन. मावळा क्रिकेट क्लब संघमालक सूरज शेठ मुळे आणि ऋषी विटकर. सोनपरी टायटन्स जामखेड संघमालक संजय डोके आणि घनश्याम राळेभात, तसेच एम जे नाईट रायडर्स संघमालक श्री जमीरभाई सय्यद बारूद.
पुत्र जामखेडचे भूषण समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे सहकारी मित्र महेशदादा निमोणकर यांच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयकॉन प्रीमियर लीग या डे नाईट क्रिकेटच्या सामन्याचं उद्घाटन आत्ताच जामखेडचे ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात तसेच निलेश भाऊ गायवळ यांचे मामा जानकीराम मामा गायकवाड व सर्व नगरसेवक उपस्थित सर्व पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी आत्ताच करण्यात आलेलं आहे. या
जामखेडमधील युवकांच्या आशास्थान समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त जामखेड शहरामध्ये प्रथमच नाईट क्रिकेट क्लब हा आयोजित करण्यात आला आहे. महेशदादा निमोणकर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. तसेच जामखेड परिसरातील सर्व क्रिकेटप्रेमींना व सर्व शौकीनांना मी या लीगतर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि या लीगचं उत्साहामध्ये या ठिकाणी उद्घाटन माननीय ज्येष्ठ नेते मधुकर आबा राळेभात, पवनराजे राळेभात, अमित भाऊ चिंतामणी उपस्थित सर्वच नेते मंडळीच्या हस्ताने या ठिकाणी संपन्न झाले व स्पर्धा सुरू झाली. या ठिकाणी सर्व जामखेडकरांनी यावे व या स्पर्धेला सहकार्य करावे हीच विनंती. धन्यवाद.
सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. सगळेजण खर्च करणारे असते, सगळ्या गोष्टी करणारे असते, पण जनतेसाठी आणि युवकांसाठी, गोरगरिबांसाठी करणारा मी आतापर्यंत मी खरं सांगतो, तुम्हाला राग येऊन देऊ नका, पण निलेश भाऊंना नुसतं बोललं की निलेश भाऊच्या तोंडात नाही हा शब्द कधी येतच नाही. कारण कोरोनाच्या काळात सुद्धा तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेस आपल्या जामखेड शहराला तीस पस्तीस दिवसांनी पाणी सुटायचं कोरोनाच्या काळात, त्यावेळेस निलेश भाऊंना नुसतं बोललं की निलेश भाऊंनी एका शब्दात तुला काय करायचं ते कर अशा पद्धतीने नियोजन केलं. जवळजवळ कमीत कमी सत्तावीस ते अठ्ठावीस लाख रुपयाचं आपण जामखेड शहरात या पाणी वाटप वाटप वाटपाचं काम केलं. कोरोनाच्या काळात मेडिसिन कमीत कमी दहा ते अकरा लाख रुपयाचे पवार साहेबांचा वाढदिवस होता त्यावेळेस, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा भाऊंनी आगळे हॉस्पिटलला कोविड सेंटरला एवढं मोठं एवढे मोठे मेडिसिनची मदत केली. म्हणजे अशा माध्यमातून निलेश भाऊंचं कार्य हे कौतुकास्पद आहे. माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी इतक्या सुंदर प्रमाणात या ॲडव्होकेट अमोल जगताप असेल, अमोल आपले या अजय कोल्हे, शिवराज विटकर, त्यांची सगळी टीम यांनी इतकं सुंदर आयोजन नियोजन केलंय.
समाजसेवक निलेश भाऊ गायवळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जामखेड शहरामध्ये होत असलेल्या आयकॉन प्रीमियर प्रीमियर लीगचा शुभारंभ क्रीडा शिक्षक जामखेड तालुक्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकर आबा राळेभात यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. एक आगळं वेगळं टुर्नामेंट आज जामखेड शहरामध्ये प्रथमतःच होत आहे. त्याच्यासाठी महेशदादा निमुणकर व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी खूप असे परिश्रम घेतलेत आणि
मर्यादित आहे. आणि निश्चितच जामखेड तालुक्यातल्या खेळाडूंना एक चांगलं क्रीडापीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी समाजसेवक भाऊंनी केलेला आहे. खेळाडू तयार होण्यासाठी त्याला क्रीडा स्पर्धा खेळल्या पाहिजेत, क्रीडा स्पर्धा पाहिल्या पाहिजेत, त्याशिवाय खेळाडू तयार होत नाही. जोपर्यंत एखादा खेळ पाहिला जात नाही तोपर्यंत खेळाडू तयार होत नाही. आणि मग खेळ पाहण्यासाठी, खेळ खेळण्यासाठी आणि यातून क्रीम काढून घेण्यासाठीच्या या स्पर्धा आहेत.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.